रायगडच्या जागेवरून उदय सामंत यांनी हात झटकले. पदाधिकाऱ्यांच्या मागणीला सामंत यांची साथ नाही, ते पदाधिकारी यांचं व्यक्तिगत मत. सिटिंगच्या मुद्द्यावर उदय सामंत ठाम. विद्यमान खासदार असलेल्या पक्षाला जागा मिळावी, उदय सामंत यांचं स्पष्टीकरण.
रायगड लोकसभेची जागा शिवसेनेला मिळावी या मागणीवरून पालकमंत्री उदय सामंत यांनी हात झटकले. ही जागा शिवसेनेला मिळावी अशी मागणी शिवसेनेच्या नेत्यातील जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी केली होती. मात्र ते त्यांचे व्यक्तिगत मत होतं असं सामंत यांनी म्हटलंय. त्यामुळे रायगडच्या जागेची मागणी करणारे पदाधिकारी चांगलेच तोंडघशी पडलेत. विद्यमान खासदार असलेल्या पक्षाला जागा मिळावी हाच मुद्दा सामंत यांनी अधोरेखित केलाय. Bureau report, Tej Marathi news.
काय भूमिका?
शिवसेनेची भूमिका ही महायुतीनं निवडणूक लढवणं हीच आहे. राजू साबळेंचं हे वैयक्तिक मत असू शकतं, हे शिवसेनेचं मत नाही. त्याच्यामुळं महायुतीचे नेते बसूनच या ठिकाणची जागा ही जाहीर करणार आहेत. परंतु शक्यतो अलिखित नियम असा आहे की ज्या ठिकाणी जी जागा ज्या पक्षानं लढलेली आहे तोच पक्ष या ठिकाणी लढतो. त्याच्यामुळं मला असं वाटतं की राजू साबळेंशी मी, भरत शेठ आम्ही चर्चा करू, परंतु राजू साबळेंचं मत हे वैयक्तिक मत आहे.